नमस्कार, मी कोरडवाहू शेतकरी. आपण आज बघणार आहोत बाजारात मिळणारी गावरान अंडी आणि खरी गावरान अंडी यातील फरक सांगणार आहे. आपल्याकडे हे दोन्ही प्रकारचे सुद्धा अंडे आहेत. बाजारात गावरान अंडी म्हणून शंभर रुपये डझन प्रमाणे आपण अंडे आले आहेत आणि हे आपले गावरान अंडे आहेत, ते आपण एकशे ऐंशी रुपये डझन विकतो. म्हणजे हे साधारणपणे आपलं पडतं सात साडेसात रुपयाला अंड, हे आपलं अंड पडतं पंधरा रुपयाला. तर आपण याच्यातला दोन्हीतला आज फरक समजून घेणार आहोत. सगळ्यात आधी आपण लिंबू कापून दोन्हीचा कलर ओरिजिनल आहे का अंड्याचा, का कलर दिलेला आहे हे पाहणार आहोत. बघा, आता हे पहिल्यांदा आपण आधी आपल्या अंड्याची टेस्ट करूया. हे आपलं प्युअर गावरान अंडे आहे, जे आपण पंधरा रुपयाला एक एकशे ऐंशी रुपये डझन विकतो. याच्यावरती आपण सगळ्या बाजूने लिंबू फिरवतो, तरीही त्याचा कलर जातोय, अजिबात जाणार नाही कलर, कारण हे प्युअर गावरान अंडा आहे. ओके, प्युअर गावरान अंडा. आता हे बाजारात अख्ख्या पुण्यामध्ये काय पूर्ण महाराष्ट्रभर गावरान अंडे म्हणून विकतात, हे तेच गावरान अंडे की शंभर रुपयाला डझन भेटतात. आता याच्यावरून आपण लिंबू फिरवू. लिंबू फिरवल्याबरोबर याच्यावरती जो काय कलर लावलेला आहे गावरान अंड्यासाठी, अंड्याचा जो फील येण्यासाठी जो कलर लावलेला आहे तो कलर पूर्ण निघून जाणार आहे. बघा, हे बाजारात मिळणारं शंभर रुपये डझनचं अंड आहे, जे गावरान म्हणून ग्राहकांना फसवलं जातं. बघा, याचा कलर पूर्ण व्हाईट झालेला आहे. तसंच हे आपलं अंड आहे, हे आपण घासून बघितलेलं आहे, त्याचा कलर गेलाय का? बिलकुल कलर जात नाही, कारण हे प्युअर गावरान अंडे आहे. गावरान अंड्याचा आपण पहिला फरक पाहिलेला आहे. ओरिजिनल गावरान अंड्याचा कलर जात नाही, लिंबू घासा कशाने घासा, साबणाने घासा कशाने घासा, कलर जात नाही. दुसरा फरक, अंडे गावरान आहेत की बॉयलर आहेत ओळखण्याचा. गावरान जे अंडे आहेत आपले, त्याचा प्रत्येक अंड्याचा कलर वेगळा आहे, प्रत्येक अंड्याची साईज वेगळी आहे. काही अंडे छोटे आहे, काही अंडे मोठे आहे. आणि हे जे बॉयलरचे अंडे आहेत, हे प्रत्येक एक साईज एकसारखंच आहे, त्याला आपण बॉयलर अंडेच म्हणू. कारण हे बॉयलर अंडे कशामुळं, जी कोंबडी अंड्यावर येते बॉयलरची, सुरुवातीला तलंग म्हणून म्हणतो आपण तिला. तलंगीचे सुरुवातीचे चार ते पाच अंडे बारीक येतात, जेणेकरून ते बॉयलर म्हणून पण विकले जात नाही. म्हणून हे अंडे रिजेक्टेड बॉयलर या नावाने बाजारात तीन रुपये साडेतीन रुपयाला लोक खरेदी करून त्याला कलर मारून ते शंभर रुपये डझन विकतात. तिसरा फरक पाहणार आहोत का गावरान अंडी आणि बॉयलर अंड्याचा. हे आता हे आपलं प्युअर गावरान अंडे आहे, हे आपण आता फोडून एका वाटीत टाकलेलं आहे. आणि हे जे बॉयलरचं अंड आहे याचा कलर गेलेला आहे बघा, आपण हे लिंबानी घातली, बाजारात शंभर रुपये डझन म्हणून भेटतात. तर हे पण फोडून आपण आपल्या प्लेटीत टाकूया. आपण जो आतापर्यंत फरक पाहिला तो फक्त टरफलावरून ओळखता येणारे गावरान अंड्याचे वैशिष्ट्य बघितलेले. आता आपण हे दोन प्रकारचे गावरान अंडे फोडलेले आहेत. गावरान अंड्याचा जो बलक आहे तो पूर्ण पिवळा असतो, हे बघा पूर्ण पिवळा आहे आणि एका जागेवर गठ्ठा आहे त्याचा. तर बॉयलर अंडा बघा कमी पिवळसर दिसतोय आणि त्याचा जो गठ्ठा आहे तो पांगलेला आहे. हा दोन्हीतला बेसिक फरक आहे. आणि अंड्यातला तुम्हाला फरक सांगितलेला आहे गावरान अंडी आणि बॉयलर अंडी. ग्राहकांची फसवणूक टाळण्यासाठी आम्ही हे जे गावरान अंडे आहेत, शेतकरी ते ग्राहक थेट ग्राहकांना मिळावेत या उद्देशाने पुण्यामध्ये होम डिलिव्हरी सुरू केलेली आहे. आमचा शॉपचा पत्ता आहे आदर्श गाव दूध डेअरी, कोंढवा पोलीस स्टेशन शेजारी, कोंढवा. जर तुम्हाला घरपोच सुविधा उपलब्ध पाहिजे असल्यास संपर्क करा बहात्तर एकोणीस शून्य आठ शून्य तीन सव्वीस. धन्यवाद.